नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना ज्वारीची भाकरी छान मऊ अगदी आणि हे बघा टम्म अशी फुगलेली कशी करायची ना ती तुम्हाला दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि ज्यांना म्हणजे भाकरी थापून वगैरे करता येत नाही ना त्यांच्यासाठी हा उपयोगी असा व्हिडिओ आहे, कारण आपण ही लाटून भाकरी करणार आहोत. तर ती कशी करायची ती तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, करायला एकदम सोपी आहे आणि आपण दररोजच्या म्हणजे आहारामध्ये हे ज्वारीचं भाकरी ठेवू शकतो. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा एक पातेलं गॅसवरती मी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ना 1 कप पाणी घातलं आहे आणि चवीनुसार अगदी किंचितसं मीठ घालायचं आहे. आणि त्यात 1 कपला म्हणजे आपण 1 कप पाणी घेतले तर 1 कप पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि हे चांगलं ना मिक्स करून घ्यायचं. हे बघा, जसं आपण मोदकाची उकड काढतो ना तसंच आपल्याला हे सेम करायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे, त्याच्याने कसं भाकरीला चव येते चांगली. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता मी गॅस बंद केला, हे पीठ घातल्यानंतर मिक्स करून घेतलं, गॅस बंद केला आणि 1 ते 2 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून ती वाफ आपल्याला त्यामध्ये पिठामध्ये व्यवस्थित अशी छान मुरू द्यायची आहे. त्यानंतर हे पीठ ना मी परातीमध्ये बघा काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे मळून घ्यायचं आहे पीठ. तर आता मळताना काय करायचं आहे ना, थोडंसं पीठ गरम असतं त्याच्यामुळे तुम्ही हाताने सुद्धा मळू शकता किंवा म्हणजे हे बघा हाताला पीठ असं लावून मळू शकतो किंवा एखादी वाटी नाहीतर पेला वगैरे घेऊन ना त्याच्याने आपण ह्या गुठळ्या आहेत त्या आधी मोडून घेऊया, म्हणजे कसं हाताला चटके पण बसणार नाहीत, हात भाजणार नाही. तर आता बघा हे व्यवस्थित मी असं हे गुठळ्या त्याच्या मोडून घेणार आहे वाटीने, म्हणजे कसं आपल्याला व्यवस्थित भाकरी लाटता येईल. तर आता बघा मी गुठळ्या आहेत त्या मोडून घेतल्या. त्यानंतर हे वाटीतला जे पीठ चिकटलेलं आहे ना ते काढून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हाताला थोडंसं म्हणजे पाणी लावायचं आहे, हात ओला करून घ्यायचा आणि त्याच्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, जास्त पाणी नाही लावायचं, नाहीतर कसं पीठ पातळ होईल आणि मग आपल्याला भाकरी लाटता येणार नाही व्यवस्थित. तर आता हे थोडं थोडंसं असं म्हणजे जसं लागेल तसं मी पीठ हे घेऊन पाणी घेऊन ते लाटून घेते. हे बघा मळून घेणार आहे व्यवस्थित. हे बघा तुम्हाला इथे दिसत असेलच पीठ आपलं एकदम छान असं चिकट झालेलं आहे, म्हणजे कसं त्याची आपल्याला भाकरी पण छान लाटता येईल. तर आता इथे तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनटं अगदी पीठ मी हे छान मळून घेतलं. त्यानंतर हे बघा एकसारखे गोळे करून घ्यायचे. तर आता इथे बघा 3 ते 4 पिठाचे गोळे झालेले आहेत 1 कप पिठाचे. तर आता आपण त्याची भाकरी लाटायला घेऊया. तर इथे पोलपाटावरती थोडंसं पीठ घ्यायचं आणि आपल्याला पिठामध्ये हा गोळा जो घेतलेला आहे ना तो असा छान हे करून घ्यायचा, घोळवून घ्यायचा आणि ही आपल्याला भाकरी लाटून घ्यायची. आता इथे तुम्ही बघत असाल बघा बाजूला वगैरे अशा म्हणजे कडा वगैरे फाटत नाही, त्याच्या व्यवस्थित आपली भाकरी छान लाटली जाते. हे बघा, आणि तुम्हाला मी आता दाखवते बघा, एक गोळा घेतला होता मीडियम साईजचा आणि त्याची किती मोठी मी भाकरी इथे लाटलेली आहे तुम्ही बघू शकता. हे बघा छान पातळ लाटून घ्यायची एकदम. तर आता मी ही भाकरी लाटून घेतलेली आहे. गॅसवरती मी तवा पण गरम करून घेतलेला आहे. हे बघा जेवढी मोठी होईल ना तेवढी भाकरी छान अशी लाटून घ्यायची एकदम.
तर आता आपला तवा पण छान गरम झालेला आहे, त्यावरती आता आपण ही भाकरी टाकून घेऊया आणि गॅस मीडियम स्लो ठेवलेला आहे मी इथे. त्यानंतर हलकंसं त्याला पाणी लावून घ्यायचं भाकरीला आणि ते वरती पाणी लावलेलं आहे ना ते छान असं सुकलं ना की आपल्याला भाकरी ही उलटून घ्यायची आहे. तर आता आपण ही भाकरी बघा उलटून घेऊया. हे बघा, आणि तुम्हाला आता दिसलंच असेल इथं किती पातळ भाकरी आपण लाटलेली आहे ती. आता आपल्याला ही दोन्ही साईडनी ना भाकरी छान अशी शेकवून घ्यायची आहे. तर ही भाकरी मी शेकवता शेकवता दुसरीकडे म्हणजे दुसरी भाकरीसुद्धा मी लाटून घेतलेली आहे. पण आता इथे तुम्ही बघू शकता आपली ही भाकरी किती छान अगदी फुगलेली आहे. हे बघा, आता दोन्ही साईडनी छान एकदम ना शेकवून घ्यायची ती मीडियम स्लो गॅसवरतीच. तर हे बघा, मी दुसरी भाकरीसुद्धा लाटून घेतली आणि तुम्हाला इथं दिसत असेल किती पातळ मी लाटलेली आहे बघा. आणि ह्या भाकऱ्या ना आपण टिफिनला वगैरे देऊ शकतो. तर आता ही दुसरी भाकरीसुद्धा मी छान अशी ही शेकवून घेणार आहे दोन्ही साईडनी. आणि तुम्हाला तर माहिती आहे ज्वारीची भाकरी ना पचायला एकदम हलकी असते आणि आपण जर दररोजच्या जेवणामध्ये ज्वारीची भाकरी ठेवली ना तर पचनक्रिया पण सुधारते आणि ज्यांना डायबिटीस वगैरे आहे ना त्यांना पण कसं त्यांची साखर आहे ना तर ते साखरेची म्हणजे पातळी असते ती नियंत्रणात राहते. आणि यामध्ये फायबर पण म्हणजे फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे पोट वगैरे भरल्यासारखं राहतं आणि आपल्याला सारखी भूक वगैरे लागत नाही आणि वजन पण या भाकरीमुळे कमी होतं आणि आपल्या शरीराला एक चांगली ऊर्जा पण मिळते. आणि ही भाकरी करायला एकदम सोपी आहे, तुम्ही ट्राय करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.